भाजप कार्यकर्त्यांनी कर्जत शहरात घराघरात जाऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार केला. कर्जत शहरात सध्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत आहे. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी आमदार राम शिंदे यांनी शहरासाठी आणलेल्या पाणी योजनेची आणि यापूर्वी पाण्याचे दुर्भिक्ष जाणवू न दिल्याची आठवण करून दिली. त्यास नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. श्री गोदड महाराज मंदिरापासून सुरू झालेल्या या घरभेटी कार्यक्रमात भाजपचे जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील यादव, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष बापूसाहेब नेटके, दादासाहेब सोनमाळे, शहराध्यक्ष गणेश क्षीरसागर, सोमनाथ शिंदे, अनिल गदादे, डॉक्टर संदीप बरबडे, धनंजय आगम, यश बोरा, सतीश पवार, आशा वाघ, मनीषा वडे, आरती थोरात आदींसह अनेक जण सहभागी झाले होते. कर्जत शहरात डॉक्टर सुजय विखे पाटील यांना भरघोस पाठिंबा मिळत असल्याची प्रतिक्रिया यावेळी सहभागी नेत्यांनी दिली आहे.
उमेदवार एका सुसंस्कृत घराण्यातील माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारात आज कर्जतमध्ये आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला. गेली 4 वर्ष कर्जत जामखेडमध्ये विद्यमान आमदारांच्या कार्यकर्त्यांची दादागिरी आणि गुंडगिरी, त्याच पद्धतीनं या समोरच्या खासदाराची सुद्धा अशाच पद्धतीने दहशत, दादागिरी आणि दडपशाही आहे. ही दडपशाही जर तुम्हाला या कर्जत जामखेड मतदारसंघात आणि अहिल्यानगर मतदारसंघात जर येऊन द्यायची नसेल तर तुम्हाला या सुसंस्कृत आणि उच्च विद्याविभूषित उमेदवाराला मतदान करावं लागेल. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी या देशात राम मंदिर आणलं, राम मंदिर बनवलं आणि रामराज्य आणलं, त्या नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी खासदार सुजयदादा विखे पाटील यांना मत म्हणजेच नरेंद्र मोदी यांना मत आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी सरकार आपल्याला बनवायचं आहे. अब की बार, अब की बार भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा. सुजय दादा तुम आगे बढ़ो, राम शिंदे साहब तुम आगे बढ़ो, भारत माता की वंदे वंदे
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जय. मातरम, मातरम.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज शहरातील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी गावामध्ये फिरून घरभेटी घेतल्या आणि पॉम्पलेट वाटून उमेदवाराचा प्रचार करण्याचा आणि शहरातील मतदारांची मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर शहरातून आज सुरुवात करताना असं जाणवलं की शहरात महायुतीच्या उमेदवाराला मत देण्यासाठी प्रचंड मोठी उत्सुकता आहे. त्याचं कारण असं आहे की गेली 5-25 वर्ष या शहराला प्यायला पाणी देखील नव्हतं.
डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम खऱ्या अर्थानं आमदार राम शिंदे साहेबांनी केलं आणि पिण्याचं पाणी, शुद्ध पाणी शहराला मिळवून दिलं. शहरामध्ये अंतर्गत रस्ते नव्हते, ते रस्ते देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाले. आमदार राम शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून शहरामध्ये विकास कामं झाली. मोठ्या प्रमाणात शहरामध्ये गार्डन तयार करण्यात आल्या, शहरातील सर्व गटारी पूर्ण करण्यात आल्या, शहरात रस्ते आणि कर्जत म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी दुष्काळी गाव म्हणून समजलं जात होतं, परंतु पाणी खऱ्या अर्थाने आणलं. मात्र लोकांना विविध विकास कामे करून देखील या ठिकाणी लोकांना मागच्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीनंतर आमदार या ठिकाणी रोहित पवार झाल्यानंतर खोटी स्वप्न शहरवासियांना दाखवण्यात आली. या ठिकाणी शहराचा आम्ही आणखी विकास करू आणि लोकांनी या ठिकाणी भ्रमाच्या आहारी जाऊन मतदान केलं आणि या ठिकाणी रोहित पवारांच्या ताब्यात नगरपंचायत दिली. मात्र शहराची इतका मोठा पश्चाताप भविष्यात म्हणजे भूतकाळात कधीही झाला नसेल एवढा मोठा पश्चाताप या ठिकाणी शहरवासियांना झाला आहे की पिण्याचं पाणी या ठिकाणी उपलब्ध करून सुद्धा ते दारापर्यंत पोहोचवण्याचं काम नगरपंचायत या ठिकाणी करू शकत नाही आणि मोठा भ्रमनिरास लोकांना नगरपंचायत राष्ट्रवादीच्या ताब्यात देऊन झाला आहे. आणि म्हणून त्या पश्चातापाच्या कारणाने गार्डन तयार केल्या, त्या गार्डन देखील या ठिकाणी नगरपंचायतला सांभाळता आलं नाही. रस्त्यात या ठिकाणी सुशोभीकरण केलं तर कुठलंही सुशोभीकरण नगरपंचायतला टिकवता आलं नाही. जे काम या ठिकाणी स्मशानभूमी असेल, विविध कामं असतील, वीज असेल, वाड्या वस्त्यावर जाणारे रस्ते असतील, वाड्या वस्त्यावर लाईट असेल, पाईपलाईन असेल, ही सगळी कामं या ठिकाणी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार सुजय विखे पाटलांच्या माध्यमातून झाली होती. परंतु अपेक्षेने, वेगळ्या आशेने आणि खोटी स्वप्न दाखवल्यामुळे जे मतदान नगरपंचायतला केलं त्याचा पश्चाताप निश्चितपणे या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. प्रत्येक मतदार या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत नगरपंचायतवर नाराज आहे, स्वच्छतेच्या बाबतीत नगरपंचायतवर नाराज आहे, नगरपंचायतमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराला शहरातला मतदार कंटाळला आहे आणि म्हणून आपली चूक झाली हे लक्षात घेऊन आता त्या चुकीचा बदला घ्यायचा म्हणून लोकसभेला प्रचंड मोठ्या संख्येनं डॉक्टर सुजय विखे पाटलांना मतदान करायचं असा विश्वास या ठिकाणी जनतेतून आम्हाला या प्रचारातून दिसून आला. एवढं बोलतो.
अब की बार, अब की बार भाजपा महायुतीचा
मोदी सरकार, विजय असो.
कर्जत शहरामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारासाठी कर्जत शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरामध्ये जाऊन प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज शुभारंभ करत असताना अतिशय जल्लोषामध्ये भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena, Rashtrawadi सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि प्रभाग कर्जत शहरामधील साधारण 2 ते 3 ते 4 प्रभागामध्ये फेरी करण्यात आली. अतिशय जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या फेरीला मिळाला आणि येणाऱ्या काळामध्ये लोकांचा प्रतिसाद पाहून आपले लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे भरघोस मतांनी निवडून येतील अशी आम्हाला कुठलीही शंका नाही. कारण ह्यामध्ये माननीय आमदार राम शिंदे साहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील यांच्या माध्यमातून होत असलेला हा देशाचा सर्वांगीण विकास, हा विकासाकडे बघून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच 13 तारखेला लोक कमळाच्या चिन्ह भरघोस असं बटन दाबून मतदान करतील ही अपेक्षा आम्हाला कर्जत शहरात असून आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच कर्जत शहरामध्ये भारतीय जनता पार्टी व महायुतीचा उमेदवार जास्तीत जास्त लीड घेईल ही आजच्या रॅलीमध्ये मिळालेल्या प्रतिसादाबद्दल आम्हाला अपेक्षा आहे.
उमेदवाराची कर्जत शहरामध्ये प्रचार फेरी दुपारी 4च्या दरम्यान महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व कार्यकर्ते आम्ही चालू केल्यानंतर शहरामध्ये फिरत असताना आताच आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, शहरामध्ये पाणी टंचाईचं संकट असताना फक्त मला वाटतं सर्व काही मतदारसंघ आपल्या वार्डामध्ये आम्ही फिरल्यानंतर, उपनगरामध्ये फिरल्यानंतर काही सामान्य लोक असतील, काही घरातील लोक असतील, त्यांनी फक्त पाण्याच्या टंचाई संदर्भामध्ये बोलले. परंतु आता दादासाहेबांनी सांगितलं की 28 ते 32 कोटीची योजना या ठिकाणी शिंदे साहेबांनी मंजूर केली. दुरून दुरून पाणी आणल्यानंतर सुद्धा शहरामध्ये पाण्याची व्यवस्था केली, परंतु आज पाण्याची वनवन चणचण भासत आहे. की टँकरच्या संदर्भामध्ये सुद्धा टँकर चालू करण्याबाबतीमध्ये डॉक्टर सुजयदादा असतील, राम शिंदे साहेब असतील, यांनी टँकरचे पुरवठा करून वॉटर सप्लायच्या पाण्याची कसं म्हणजे 2 दिवसाला एक दिवसाला पाणी मिळणं अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु शहरामध्ये एवढं नियोजन करून सुद्धा आज ज्याच्या हातामध्ये सत्ता दिली त्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर कर्जत शहरात नगरपंचायत म्हटलं तर आपल्या कर्जत राज्यामध्ये खालून 2, 3, 4 नंबर येईल अशा परिस्थितीची वाईट परिस्थिती झालेली आहे. नगरपंचायतीवरती कोट्यवधी रुपयाचे कर्ज झाले. नगरपंचायतीवरती लोकांच्या लाईट संदर्भामध्ये लोकांच्या जाळ्या बसवण्याचं अतिशय म्हणजे वाईट परिस्थिती अशा लोकांच्या बोलण्यातून जाणवलेलं आहे. परंतु लोकांच्या एकच ध्यानामध्ये आहे की वरती आम्हाला मोदी साहेब हे देशामध्ये पंतप्रधान पाहिजे, त्याच अनुषंगाने सुजयदादांना या ठिकाणी मत देणार आहेत लोक. परंतु लोकांचे आम्ही घरोघरी जात असताना, कॉम्प्लेट वाटत असताना, प्रचार करत असताना लोकांमध्ये एक उत्स्फूर्तता जाणवली की नक्की ते भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहेत. तर अशाच पद्धतीचं सर्व आमचं महायुतीचं सर्व आम्ही सर्व कार्यकर्ते उर्वरित अजूनही काही भागामध्ये आम्ही उद्या घर टू घर उमरा सर्वांच्या भेटी घेऊन माननीय सुजयदादा यांचा प्रचार करणार आहोत आणि निश्चितच त्यांना या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.